union budget दोन हजार चोवीस आज संसदेत सादर झालं. अर्थमंत्री Nirmala sitharaman यांनी सलग सातव्यांदा हे बजेट सादर केलं. बजेट हे फक्त देशाचं आर्थिक स्टेटमेंट नसून देशाच्या भविष्याचं एक प्रतिबिंब असतं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर येणाऱ्या काळात आपला देश कोणत्या क्षेत्रात किती खर्च करणार आहे, कोणत्या गोष्टींवर कर आकारला जाणार आहे, कोणत्या गोष्टींवर कर कमी होणार आहे, हे सगळं बजेटमुळे कळतं. बजेट हे सुई खरेदी करण्यापासून ते विमान विकत घेणाऱ्यांपर्यंत सर्वांसाठी महत्त्वाचं असतं, कारण आपले पैसे सरकार नेमके कुठे खर्च करणार आहे ते आपल्याला माहिती असायला हवं. भारताच्या यंदाच्या बजेटमध्ये शेतकरी, कॉर्पोरेट आणि सामान्य माणसांसाठी काय काय, शिवाय भारताच्या बजेटच्या इतिहासातल्या काही रोचक गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. भारताचं पहिलं बजेट सात एप्रिल अठराशे साठ साली जेम्स विल्सन यांनी सादर केलं होतं. ते स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ होते जे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीशी निगडीत होते. आणि नंतर स्वतंत्र भारताचं पहिलं बजेट सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताचे पहिले अर्थमंत्री आर के षण्मुखम चेट्टी यांनी सादर केलं होतं. शब्दांच्या हिशोबाने बघायचं झालं तर सर्वात दीर्घ बजेट सादरीकरणाचा विक्रम माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नावावर आहे, ज्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली अठरा हजार सहाशे चार शब्दात बजेट सादर केलं होतं. पण सर्वात लांब बजेट सादरीकरणाचं भाषण देण्याचा विक्रम सध्याच्या अर्थमंत्री Nirmala sitharaman यांच्या नावावर आहे. दोन हजार वीसच्या बजेट सादरीकरणादरम्यान त्यांनी दोन तास बेचाळीस मिनिटं सलग बजेट सादर केलं होतं. पण बजेट किती मोठं आहे आणि किती जास्त शब्दांचं आहे यापेक्षा त्यामधून किती घटकांना फायदा होणार आहे हे महत्त्वाचं ठरतं. अर्थमंत्री म्हणून सातव्यांदा बजेट मांडणाऱ्या सीतारामन पहिल्याच व्यक्ती ठरल्या आहेत. या बजेटमध्ये तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दोन लाख कोटी रुपयांची घोषणा करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत सरकार पुढील पाच वर्षात चार कोटी नवे रोजगार उपलब्ध करणार आहे. रोजगार आणि कौशल्य विकासासाठी सरकार एक लाख कोटी रुपये खर्च करणार असून देशातील टॉपच्या कंपन्यांमध्ये एक कोटी तरुणांना इंटर्नशिप दिली जाईल, जी एक वर्षासाठी असेल. इंटर्नशिप सुरू असताना पाच हजार रुपये महिना आणि इंटर्नशिप पूर्ण करणाऱ्या तरुणांना सहा हजार रुपयांची वेगळी रक्कमही दिली जाईल. या सरकारी योजनेअंतर्गत पाच वर्षात जवळजवळ एक कोटी तरुणांना याचा फायदा होईल. रोजगार आणि कौशल्य विकास स्कीम ए नुसार नोकरीला लागल्यानंतर सुद्धा कर्मचारी भविष्य निर्वाह निधीसाठी म्हणजेच पी एफ फंडसाठी होणाऱ्या नोंदणीच्या आधारे प्रोत्साहनपर भत्ता दिला जाईल. या योजनेनुसार पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांना पंधरा हजारांपर्यंतचा प्रोत्साहनपर भत्ता अर्थात इन्सेंटिव्ह दिला जाईल. महिन्याला एक लाख रुपयांपर्यंत वेतन असणारे नोकरदार या योजनेसाठी पात्र असतील. स्कीम बी अंतर्गत पहिले चार वर्ष संबंधित नोकरदार आणि संबंधित कंपनीला हा प्रोत्साहनपर भत्ता म्हणजेच इन्सेंटिव्ह दिला जाईल. आणि स्कीम सी अंतर्गत कंपनी भविष्य निर्वाह निधीसाठी किती पैसे जमा करते या आधारे संबंधित नोकरदाराला दोन वर्ष महिन्याला तीन हजार रुपयांपर्यंतची रक्कम परत केली जाईल. कृषी क्षेत्रासाठी भारत सरकारने तब्बल दीड लाख कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यात विशेषतः नैसर्गिक शेती करणाऱ्याला सरकारकडून प्राधान्य दिले जाणार आहे.
दोन वर्षात एक कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रवृत्त केलं जाईल. तसंच दहा हजार नवीन बायो इनपुट केंद्र स्थापन केले जातील. भाजीपाला उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणावर क्लस्टर्स विकसित केले जातील. महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना नव्या प्रकारचं जनसमर्थ किसान क्रेडिट कार्ड जारी केले जाण्याची घोषणा करण्यात आली आहे. ही योजना पाच राज्यांसाठी असणार आहे. तसंच शेतजमीन आणि शेतकऱ्यांच्या नोंदी डिजिटल करण्यावर भर दिला जाईल. पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजना पाच वर्षांसाठी वाढवण्याची घोषणा केली आहे. याचा देशातील ऐंशी कोटी लोकांना लाभ होणार आहे. त्यामुळे गरजूंना पाच वर्ष मोफत राशन मिळेल. याशिवाय पीएम आवास योजनेअंतर्गत तीन कोटी अतिरिक्त घरं बांधण्यात येणार आहेत. यामुळे सर्वसामान्यांचं हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे. लघु उद्योगांना बळकटी मिळावी यासाठी मुद्रा कर्जाची रक्कम दहा लाख होती, ती वाढवून वीस लाख रुपये करण्यात आली. देशातल्या पायाभूत सुविधा बळकट करण्यासाठी अकरा लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे, ज्या अंतर्गत पंचवीस हजार गाव पक्क्या रस्त्याने जोडले जाणार असून देशभरात सव्वीस हजार कोटींचे नवे रस्ते सुद्धा बांधले जाणार आहेत. देशभरातल्या विविध गावांमध्ये पोस्ट बँकांच्या शंभर शाखा उघडल्या जाणार आहेत. मध्यमवर्गीय लोकांच्या खिशाला किती प्रमाणात कात्री लागणार आहे? तर नव्या कर प्रणालीनुसार आता तीन ते सात लाख उत्पन्नावर पाच टक्के कर आकारला जाईल. आतापर्यंत तीन ते सहा लाख रुपयांच्या उत्पन्नावर पाच टक्के कर आकारला जात होता. म्हणजेच या स्लॅबमध्ये एक लाख रुपयांचा बदल करण्यात आलाय. त्याचबरोबर तीन लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर पूर्वीप्रमाणेच कोणताही कर लागणार नाही. सात ते दहा लाख रुपयांच्या उत्पन्नावर दहा टक्के कर आकारण्यात येणार आहे. यापूर्वी सहा ते नऊ लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर दहा टक्के आयकर आकारला जात होता. दहा ते बारा लाख रुपयांच्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर आकारण्यात येईल. यापूर्वी हा टॅक्स स्लॅब नऊ ते दहा लाखांपर्यंतच्या उत्पन्नासाठी होता. बारा ते पंधरा लाखांच्या वार्षिक उत्पन्नावर पूर्वीप्रमाणेच वीस टक्के कर भरावा लागणार आहे. पंधरा लाख रुपयांपेक्षा अधिक उत्पन्नावर तीस टक्के कर कायम राहील. बजेट दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये Maharashtra साठी म्हणून स्पेशल घोषणा झाली नाही, पण बिहार आणि आंध्र प्रदेशाला मोठे पॅकेज जाहीर करण्यात आले आहेत. त्यामध्ये बिहारसाठी सव्वीस हजार कोटींचं विशेष पॅकेज तर आंध्र प्रदेशसाठी पंधरा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. काही गोष्टी महागल्या, काही गोष्टी स्वस्त झाल्या, त्यामुळे काहींचा फायदा होईल, काहींचं नुकसान. पण तुम्हाला vikasit bharat दोन हजार सत्तेचाळीस हे लक्ष समोर ठेवणाऱ्या मोदी सरकारच्या बजेटमधले कोणते निर्णय तुम्हाला आवडले आणि कोणते नाही ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भारताच्या राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.